आज आपण पारंपरिक पद्धतीनं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहे. यासाठी आपण जो घरी लोणच्याचा मसाला बनवलेला आहे तो सेम अगदी मार्केटमधले जे ब्रँडेड मसाला आहे ना, सेम तसा बनतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी मीठ गरम करून घेतलेलं आहे. मेजरमेंट सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आत्ता फक्त आपण प्रोसिजर बघूया. मिठामधलं आपल्याला फक्त मॉइश्चर काढायचं आहे, म्हणजे मीठ आपल्याला निर्जंतुक करून घ्यायचं आहे. मीठ खळखळीत झालं, सरसरीत झालं की गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये मिरची पावडर घालायची आहे. ही एव्हरेस्टची मिरची पावडर आहे, ती पण आपल्याला मिठामध्ये परतून घ्यायची आहे. लक्षात असू दे, गॅस मी बंद केलेला आहे. यामध्येच हळद घालायची आणि तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. या स्टेपमुळं मीठ, मिरची पावडर आणि हळद पूर्ण निर्जंतुक होऊन त्यातलं मॉइश्चर सगळं निघून जाईल आणि लोणचं टिकायला मदत होईल. दुसऱ्या कढईमध्ये मेथी आपल्याला ब्राउनिश रंगावर गरम करायची आहे. गॅसची फ्लेम ही एकदम स्लो ठेवलेली आहे. मंद गॅसवर आपल्याला खमंग मेथी भाजून घ्यायची आहे. ती बाजूला काढून त्यामध्ये मोहरीची डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. मोहरीची डाळीमधलं फक्त आपल्याला मॉइश्चर काढायचं आहे, खूप अगदी ब्राऊन रंगावर भाजायची नाही. मोहरीची डाळ परतून झालेली आहे आणि त्यामध्येच मी मेथी घातलेली आहे जी भाजलेली होती ती, आणि गॅस बंद केलेला आहे आणि हे प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. लिंबू स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत, कापडाने पुसून घ्यायचे आहेत. हे घरचीच लिंब आहे त्यामुळं थोडीशी साल याची जाड आहे, पण तुम्ही जेव्हा लिंब घ्याल त्यावेळी पातळ सालीची घ्या. लोणचे मसाल्यातला किंवा लोणच्यातला सगळ्यात गेम चेंजर जे साहित्य आहे ना, ती ही हिंगडी आहे. यामुळेच पूर्ण मसाल्याचा किंवा पूर्ण लोणच्याची चव बदलणार आहे. हिंगडी वापरून अगदी परफेक्ट मार्केटसारखा ब्रँडेड मार्केटचे जे लोणच्याचे मसाले आहेत ना, अगदी सेम तसा मसाला हा तयार होतो. हा मार्केटसारखा मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ ऑलरेडी मी स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. ही हिंगडी कोणत्याही दुकानामध्ये सहज अवेलेबल होते, पण ज्यांना अवेलेबल होणार नाही त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक नंबर दिलेला आहे, फोन नंबर. त्या नंबरवर कॉल करून ही हिंगडीची डबी तुम्ही कुरिअरने मागवू शकता. ज्यांना हिंगडी सहज उपलब्ध होणार नाही ना, त्यांच्यासाठी ही तरतूद आहे. माझ्याकडे घरी ऑलरेडी फोडलेली जी माझी डबी होती ना, त्यामधलीच हिंगडी मी आत्ता वापरत आहे. हिंग पावडर, हिंग खडा आणि हिंगडी असे तीन प्रकार आहेत. त्यातली आज आपण हिंगडी वापरतोय. तुम्हाला कळण्यासाठी मी इथं दाखवत आहे की एक छोलेच्या आकाराची मी हिंगडी घेतलेली आहे.
लहान आकाराचा छोले आहे. ज्यांच्याकडे हा छोटा वजन काटा नाही ना त्यांच्यासाठीची ही तरतूद आहे. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी माझ्याकडं लिंबाचं लोणचं किंवा कुठलंही लोणचं खाल्लेलं आहे ना त्या प्रत्येकाने तारीफ केलेली आहे आणि त्याचं मूळ कारण आहे ना ती ही हिंगडीच आहे. ती हिंगडी मी एका प्लेटमध्ये काढून असं बत्त्यानी फक्त फोडून त्याची पावडर करून घेत आहे. या हिंगडीला जास्त दिवस झाले तरीसुद्धा खराब होत नाही किंवा जास्त महिने झाले तरी याचा स्वाद अजिबात कमी होत नाही, याची तुम्ही खात्री बाळगा. इथं मी हिंगडीची पूर्ण पावडर करून घेतलेली आहे. मोहरीची डाळ आणि मेथी पूर्ण थंड झालेलं आहे आणि मिक्सरमधून त्याला आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. पावडर एकदम बारीक केल्यामुळे लोणच्याच्या रसाला एकदम दाटसरपणा येतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गॅसची फ्लेम एकदम स्लो आहे. तेल फक्त अर्धा टीस्पून घातलेलं आहे. तेल किंचित गरम झालं की लगेचच हिंगडीची पावडर घालायची आणि किंचित ब्राऊन झाली की लगेचच आपल्याला मोहरीची डाळ जी बारीक करून घेतली होती ती त्यामध्ये घालायची आहे आणि एकसारखी परतायची आहे. गॅसची फ्लेम मी लगेचच बंद केलेली आहे. हिंगडी तेलामध्ये घातल्यामुळे त्या लोणच्याचा स्वाद हा जास्त निखरून येतो आणि तुम्ही असं एकदा करून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मोहरीची डाळ, मेथी आणि हिंगडी परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मसाल्याला हिंगडीचा स्वाद चांगला लागेल. इथं लिंब सगळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कोरड्या कापडाने आपल्याला व्यवस्थित पुसून एका लिंबाचे आठ भाग करून घ्यायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची टीप, लिंब कोरड्या कापडाने पुसल्यानंतर एकदम कोरडी होणं महत्त्वाचे आहे, तरच लिंबाचं लोणचं हे वर्षभरासाठी टिकेल. सगळ्या फोडी मी करून एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर केलेल्या आहेत. लिंबाच्या फोडी करताना त्यातील सगळे बी मी बाजूला काढून टाकलेले आहेत. आता आपली पूर्वतयारी झालेली आहे. मीठ, मिरची पावडर, हळद जे निर्जंतुक करून ठेवलेलं होतं ते आता फोडीमध्ये आपण घातलेलं आहे आणि मोहरीची डाळ, मेथी आणि हिंगडी हे बारीक करून घेतलेलं होतं तेही आपण आता या फोडीमध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित हलवून मिक्स करून आपल्याला झाकून एक आठ दिवसासाठी ठेवायचं आहे. आठ दिवस आपण रोज हे हलवत राहणार आहे. यामध्ये जी साखर घालायची आहे ती आपण नंतर घालणार आहे. संध्याकाळीपर्यंत मिठामुळे बरंचसं पाणी सुटलेलं आहे. परत एकदा हलवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. असं आठ दिवस आपण रोज करत आहोत. आठ दिवसांनी बघूया. आत्तापर्यंत बऱ्यापैकी लोणच्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि थोड्या फोडी मऊ पण झालेल्या आहेत. यामध्ये साखर घालून आता हे परत एकदा मिक्स करून हलवून ठेवायचं आहे.
आता जसजशी साखर विरघळत जाईल तसतसं लोणच्याला रस हा सुटत जातो. हे लोणचं चवीला खूप मस्त होतंय, नक्की तुम्ही करून बघा. ज्यांना लोणचं गोडसर चवीचं आवडतंय त्यांनी यामध्ये साखरेचं प्रमाण अजून थोडं वाढवलं तरी चालेल. या लोणच्यातली अजून एक महत्त्वाची ट्रिक सांगते मी, की या लोणच्याच्या फोडींना फार घसघस करायची नाही किंवा फार हलवायचं नाही, जोरात हलवायचं नाही, किंवा कारण फोडींच्या सालीतला जो कडवटपणा आहे ना तो लोणच्यात उतरतो. इथं मी दोन प्रकारची लोणची घातलेली आहेत. एका लोणच्याला, डावीकडच्या लोणच्याला जराशी जास्त साखर घातलेली आहे आणि उजवीकडच्या लोणच्याला मीडियम, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तेवढी साखर घातलेली आहे. लोणचं व्यवस्थित मुरल्यानंतर मी लोणच्याची बरणी फ्रीजमध्ये ठेवत असते, ज्याच्यामुळं लोणच्याचा रंग हा वर्षभर अगदी आहे असा लाल भडक राहतो. पण तुम्ही लोणचं वर ठेवलात तरी चालेल. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी यामधील वाढीव जे साखरेचं प्रमाण आहे ते सुद्धा देत आहे. ते सुद्धा लोणचं अतिशय सुंदर, अतिशय उत्कृष्ट चवीला लागते, नक्की करून पहा. हे लोणचं चवीला अगदी तुम्ही मार्केटचा मसाला, जे ब्रँडेड मसाले आहेत ना, तो आणून वापरल्यावर जसं लोणचं बनतं ना चवीला, सेम हे तसंच लोणचं तयार होते. माझी रेसिपी इथं कंप्लीट होत आहे. रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जर ईडलिंबूचे लोणचे करायचे असेल तर त्यासाठी दिलेला व्हिडिओमध्ये जो लोणच्याचा मसाल्याचं प्रमाण आहे त्याच्यासाठी एक किलो ईडलिंबूच्या लोणच्याच्या फोडी घ्याव्यात आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे साखरेचे वाढीव प्रमाण दिलेले आहे ते प्रमाण या लोणच्यासाठी वापरावे. या लिंबाची साल जाड असल्यामुळे हे लिंबाचे लोणचे मुरायला जास्त दिवस लागतात.